अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई तसेच अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी व उमेश भुसे यांच्या पथकाने बार्शी येथील रिजवान रहिमान तांबोळी यांच्या मालकीच्या messrs M H traders, Lata talkies शेजारी, बार्शी, जिल्हा solapur, तसेच किरण शंकर कल्याणी यांच्या मालकीचे मेसर्स गजानन ट्रेडर्स, आडवा रस्ता, गणपती मंदिर जवळ, बार्शी, जिल्हा solapur या दोन पेढीवर धाड टाकून प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा जप्त करत धडाकेबाज कारवाई केली आहे. यामध्ये बादशाह, के आर गुटखा, आर एम डी पान मसाला, विमल पान मसाला, डायरेक्टर सुगंधित सुपारी असा एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे. तसेच या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी यांनी या भागातील नियमित पुरवठादारांवर कायदेशीर कारवाई करत गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये रिजवान रहमान तांबोळी, पुरवठादार तांबोळी, पुरवठादार शेख, पुरवठादार मिलन, किरण शंकर कल्याणी, पुरवठादार राम डोंबे, पुरवठादार तांबोळी यांच्याविरुद्ध बार्शी पोलीस स्टेशन, बार्शी येथे गुन्हे दाखल केले आहेत. सदरची कारवाई अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी व उमेश भुसे यांच्या पथकाने पार पाडली आहे.